जी नकळ दिली तिला कळवळ असतो, तिला जे कळतं ते जगाच्या मालकाला सुद्धा कळत नाही. विश्वाचा जनिता मनी यशोदेसी माता, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई रडते, रडून मोकळी होते, आईचं प्रेम कळतं, बापाला रडता येत नाही. आई रडते, रडत नाही बाप. आई हसते, हसत नाही बाप. आई कळते, शेवटपर्यंत कळत नाही बाप. डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई असते. डोळे मिटेपर्यंत डोळ्यात न दाखवता प्रेम करतात, त्या अस्तित्वाला बाप असं म्हणतात. आई कळते पहा, बाप आयुष्यभर कळतच नाही. ज्या दिवशी बाप कळतो त्या दिवशी बापाला सगळीकडे शोधा तुम्ही बापाला. ज्या दिवशी बाप कळतो ना, सगळीकडे शोधा, बाप कुठंच सापडत नाही. ज्या दिवशी कळतो बाप, अशीच आदरी आयुष्यातली असेपर्यंत तिच्यात उभीत माणूस इतका निवांत असतो, म्हणून किंमत कळत नाही. ज्या दिवशी बाप जातो हे फक्त ज्याचं झालं जातं ना त्यालाच कळतं. बाप आयुष्यातली अशी उणीव, अशी पोकळी, जी पोकळी जी उणीव उभ्या आयुष्यात दुसरं कोणीच भरून काढू शकत नाही. करीला भाविना प्रीती, करीला भावीन प्रीती. जी नकळ दिली तिला कळवळ असतो, तिला जे कळतं ते जगाच्या मालकाला सुद्धा कळत नाही. विश्वाचा जनिता मनी यशोदेसी माता, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई रडते, रडून मोकळी होते, आईचं प्रेम कळतं, बापाला रडता येत नाही. आई रडते, रडत नाही बाप. आई हसते, हसत नाही बाप. आई कळते, शेवटपर्यंत कळत नाही बाप. डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई असते. डोळे मिटेपर्यंत डोळ्यात न दाखवता प्रेम करतात, त्या अस्तित्वाला बाप असं म्हणतात.
आई कळते पहा, बाप आयुष्यभर कळतच नाही. ज्या दिवशी बाप कळतो त्या दिवशी बापाला सगळीकडे शोधा तुम्ही बापाला. ज्या दिवशी बाप कळतो ना सगळीकडे शोधा, बाप कुठंच सापडत नाही. ज्या दिवशी कळतो बाप अशीच आदरी आयुष्यातली असेपर्यंत तिच्यात उभीत माणूस इतका निवांत असतो, म्हणून किंमत कळत नाही. ज्या दिवशी बाप जातो हे फक्त ज्याचं झालं जातं ना त्यालाच कळतं. बाप आयुष्यातली अशी उणीव, अशी पोकळी, जी पोकळी जी उणीव उभ्या आयुष्यात दुसरं कोणीच भरून काढू शकत नाही. माझ्या ताईंनो, 80-85 वर्षाचा म्हातारा बाप असेल, पोरगी 60-65 वर्षाची होऊ द्या, 60-65 वर्षाची पोरगी जरी झाली, तिच्या म्हातारपणात तिची नात जरी लग्नाला आली तरी ती पोरगी 85 वर्षाच्या बापावर अजूनही रुसते. बाबा घेईन तर हीच साडी घेईन, नाही तर साडीच नको मला. बाप आहे तोपर्यंत आपल्यासाठी माहेर आहे, आई आहे तोपर्यंत आपल्यासाठी हक्काचं घर आहे. बाप आहे तोपर्यंत पोरीसाठी हट्ट असतो. पा बापाची चप्पल जरी दारात सोडलेली असेल ना, ज्या घरात माईबाप आहे त्या झोपडीतही स्वर्ग आहे. संप्रदायाच्या भाषेत कोण श्रीमंत आहे? ज्याच्या मस्तकावरती आईचा पदर, ज्याच्या खांद्यावरती बापाचा आशीर्वादाचा हात आहे, जगाच्या बाजारात तो व्यक्ती एक नंबरचा श्रीमंत आहे. आई वडील असतात तोपर्यंत मुक्काम करावा असं वाटतं कोणत्याही वयामध्ये. म्हातारी झाली, माईबाप जिवंत आहे, ती मुक्काम टाकते, माहेरला सारखी जाते का त्या आईत जीव अडकतो, त्या बापात जीव अडकतो. ज्या दिवशी माईबाप जातात ना, भावाची मोठी हवेली असू द्या नाही तर त्याचा मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्यामध्ये एक रात्र सुद्धा त्या लेकीला मुक्काम करावासं वाटत नाही. माईबाप येतोपर्यंत आपल्यासाठी माहेर आहे पा. आई कळते पण बाप कळत नाही. घरातही पहा तुम्ही, घरात लेकीचं प्रेम, आईचं प्रेम मुलावर असतं, मुलाचं प्रेम आईवर असतं. घरात लेकीचं प्रेम बापावर असतं आणि बापाचं प्रेम लेकीवर असतं. इथं बसलात मला इमानदारीनं सांगा, तुमच्या आणि तुमच्या लेकीचे भांडणच झाले नाही अशी एखादी माई लेकीची जोडी इथं आणा आणि त्याला रुपये बक्षीस घेऊन जा, 1 रुपया. मायन लेकीचे भांडणच होत नाही. बरं आईचे आणि लेकीचे, लेकीचे आणि आईचे आणि आईचे आणि लेकीचे भांडणच झाले नाही, अशी जोडी मला दाखवा. अशी जोडीत नाही पहा जगात. तिच्या आणि आपल्या भांडणाला काही कारणच लागत नाही. हिनं मला लवकरच उठवलं नाही, आंघोळच घातली नाही, रेबीन तिरकीच लागली, झट्टू नीटच नाही पडला, वेणी चांगलीच नाही, माझा टिफिनच दिला नाही, माझी बॉटलच घासली नाही, माझी बुक्सच सापडल्या नाही, माझं दप्तरच रेडी नव्हतं, ही मला असंच करते बाबा तुम्ही गेल्यावर सारखं मारते, हिला मामाच्या घरी नेऊन घाला.
तिच्या आणि आपल्या भांडणाला काही कारण आहे का? माईलेकीचे भांडणं होत नाही पहा असं घर नाही. पण इमानदारीने सांगा मला, बापाचे आणि पोरीचे भांडणं झाले असं एखादं घर शोधून दाखवा. तिला जन्म आपण दिला, पण तिला जगात जास्त प्रेम करत असतील तर हे तिला काय दिलं पाहिजे आपल्याला कळतं, पण कसं द्यावं हे बापाला कळतं. बापाची आणि लेकीची जोडीच पहा तुम्ही. भले जन्म माईनं दिलेला असेल, पण जगात सर्वाधिक प्रेम बाप आपल्या लेकीला करत असतो. मी कम्पेअर करत नाही, हा कम्पेअर करत नाही मुलात आणि मुलीत. इथं बसलेले तुम्ही कोणीतरी प्रत्येक लेकीचे बाप आहेत, इथून पुढं काही न व्हायचंय, त्यामुळे कम्पेअर करत नाही मी, कम्पॅरिझन नाही चालली ती. बापाचं आणि लेकीचं असं म्हणतात की पोरगी बापाच्या काळजाचा तुकडा असते आणि पोरीचं अख्खं काळीज म्हणजे तिचा बाप असतो. घरामध्ये 4-5 वर्षाची पोरगी असेल, आवाज द्यायला 7-8 वर्षाचं पोरग असेल, त्या घरामध्ये बाप जर कामानिमित्त बाहेर जात असेल आणि संध्याकाळी परतत असेल तर त्या बापाची सर्वाधिक येण्याची ओढ घरातली लेकीला असते. 4-5 वर्षाची असेल ती, 8 वाजता घरी येतो बाप, तिला 8 कळत नाही, पण काट्यावर काटा आला की माझे पप्पा घरी येतात हे बरोबर कळतं तिला. गाडीत गल्लीमध्ये अनेक गाड्या नसतात का? गाड्या खूप असतात, पण बापाच्या हॉर्नाचा आवाज ओळखते ना ती घरातली पोरगी असते. बाप अंगणात येतो ना हॉर्न वाजवतो, पोरगी पळत सुटते. आकाशात धग धग दाटून आल्यानंतर मोरांना जसा आनंद होतो, पिलांना पाहून जसा घारीला आनंद होतो, संध्याकाळी चरून गोठ्यात आल्यानंतर गाईला वासराला जसा पाहून आनंद होतो, पोरीला बापाला पाहून आनंद होतो. अशी पळत सुटते ती, घारीने पिलांना पाहून पंख पसरावेत अशी पोरगी दोन्ही हात पसरते, पप्पा पप्पा आले, माझे पप्पा आले, पप्पा मला घ्या ना, असे दोन्ही हात पसरते ती. माकड जसं झाडावर चढतं ना, पोरगी पळत जाते बापाच्या अंगावर चढते, मला घ्या ना पप्पा. बापही पोरीला पाहतो सगळे विसरतो, गाडी बंद करतो, चावी गाडीलाच राहते, खाऊची पिशवी गाडीलाच राहते, ती पोरगी गळ्याला बिलगते बापाच्या. बाप गाडीहून खाली उतरतो, पोरीला काळजाला लावतो, ती पोरगी माटा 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 बापाच्या गालाचे मुके घेते, पप्पा किती वाट पाहिली मी, किती फोन केले होते मी, तुम्ही बोलले नाही मला, मला फोन परत केला नाही, तुम्ही घरी आले नाही, मी किती वाट पाहिली पप्पा तुमची. राजा बेटा, पप्पाला कामं असतात ना दिदू, पप्पा काम नाही करणार तर घरात काय खाणार आहेत आपण, पप्पाला काम करावं लागतं ना, किती वाट पाहिली पप्पा तुम्ही तुमची, दमला असेल नाही, बघा ना घरात आपल्या मम्मीनं काय गंमत केली, दाखवू तुम्हाला, दाखवू तुम्हाला. बापाच्या बोटाला धरती, पळत पळत जाती घरात आणि बापाला सोप्यावर बसवती.
जोपर्यंत बाप पोरीला काळजाला लावत नाही, गळ्याला लावत नाही, तोपर्यंत पोरीची तगमग तगमग थांबत नाही पा. आणि जोपर्यंत पोरगी बापाच्या गळ्याला बिलगत नाही, पोरीची तगमग थांबत नाही. आणि जोपर्यंत बाप पोरीला डोळे भरून पाहत नाही, दिवसभरचा शिणभागच हलकं होत नाही त्याचा. दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या बापासाठी एक बुलंद कहाणी लेक असते. बोटाला धरून नेते, पप्पा दमले असाल नाही, सोप्यावर बसवते, पाणी आणू का, पाणी आणू का? पळत जाते, हात पुरत नाही, टाचावर करते, ग्लास घेते. किचनवर माठ असतो, हात पुरत नाही, किचनवर ग्लास ठेवते, एक उडी किचनवर मांडते, मारते, ग्लासभर पाणी घेते, एक उडी खाली मारते, हातात ग्लास घेते, जे पळत सुटते हॉलमध्ये, एका हातात ग्लास आहे, हातात नाही देत बापाच्या ती पाणी, एका हातात ग्लास आहे, एक हात बापाच्या मानेला लावती आणि दुसऱ्या हातानं ग्लास बापाच्या तोंडाला लावती. प्या पप्पा पाणी, लेकीन आणलंय तुमच्या. त्या घरातलं 7-8 वर्षाचं पोरगं असं चोरून डुकून पाहतं आतमध्ये हॉलमध्ये. ते म्हणतं पाणी पाजायचा कार्यक्रम चालू आहे का? ते म्हणतं चालू द्या चालू द्या. ते म्हणतं दिदे आता तू पाज, मेल्यावर पठ्ठ्याच पाजणार आहे पाणी, आपल्याशिवाय काय पर्याय असणार आहे का? मेल्यावर पोरगच पाजित ना. आ कुळाचा दिवा, वंशाचा दिवा, असे दिवे कधी भडके घेतील सांगता येत नाही बरं का. पोरगा जन्माला आल्यानंतर पोरांच्या बापाने फार उड्या आणण्याची अजिबात गरज नाही. एक वाक्य सांगू, पोरगा जन्माला आला त्या दिवशी प्रत्येक बापाने खुनगाट आपल्या मनाशी बांधायची. पोरगा जन्माला आला समजायचं आपण मेल्यावर आपल्या बायको सगट आपल्याला पेटिणारा बहादर या मृत्यू लोकात अवताराला आलेला आहे. पोरगी मेलेल्या बापाच्या अंगावर माशा सुद्धा बसू देत नाही पा, ती पदराने वारा घालते. मेलेल्या बापाला त्रास सुद्धा द्यावा वाटत नाही तिला. आता तो नाही अग्निडाग देणार तर देणार कोण, हा प्रश्न वेगळा असेल. पण ज्याला तुम्ही अगरबत्तीचा चटका बसू देत नाही तो पोरगा तुम्हाला अग्निडाग देतो मेल्यानंतर. हे कटू सत्य बरं का, न पटणारं पण सत्य. पोरगी असेल तर घराला घरपण आहे, पोरी असेल अंगणात खेळायला तर अंगणाचा पांग फिटला, पोरगी लग्नात असेल मिरवायला तर लग्नात चैतन्य, पोरगी उत्सवात नसेल तर उत्सवात चैतन्य नाही, पोरगी सणाला नसेल सण सण म्हणून वाटत नाही. या पलीकडचं वाक्य बोलू, मायबाप मेले तर रडायला सुद्धा पोरगी लागते, आम्ही रडल्याशिवाय मायबापाची मौत सुद्धा साजरी होत नाही. काळजाचा तुकडा असते ती, तो दूर राहते, लग्न झाल्यावर सुद्धा दूर राहते, पण पित्याचं हित साध्य करते. पूर्वी जात्यावर दळायचं असेल तर जातम सासरचं, हा धान्य जात, धान्य सासरचं, पीठ सासरचं, ओव्या माहेरच्या गात होती ती. एवढी पार्सलिटी जमली पाहिजे. शेवटच्या श्वासापर्यंत पोरगी बापावर प्रेम.